गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये आज सर्वच उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. खासदार धैर्यशील माने यांनी रुकडी गावामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला, तर महायुती भाजपचे उमेदवार राहुल प्रकाश आवाडे यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क चंदूर गावामध्ये बजावलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क इचलकरंजीमध्ये बजावला. तसेच मनसेचे अधिकृत उमेदवार रवी गोंदकर यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तसेच दुपारी 1 वाजेपर्यंत इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये 35% मतदान पार पडले. मतदान केंद्राबाहेर मतदान करण्यासाठी नागरिकांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. तसेच काही ठिकाणी मतदान केंद्र सुशोभीकरण करण्यात आले होते. सेल्फी पॉइंटही ठेवण्यात आला होता. यावेळी नागरिकांनी मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. कोणताही अनुचित प्रकार शहरामध्ये घडलेला नाही. सध्या शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. तर इचलकरंजी, खोतवाडी, तारदाळ, चंदूर, कबनूर या आदी भागांमध्ये उत्स्फूर्तपणे नागरिकांचा प्रतिसाद आहे. मतदार राजा कोणाला कौल देणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले. निवडणूक आयोगाने शहरातील व ग्रामीण भागामध्ये मतदान जनजागृती करून नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन करण्यात येत आहे. तर इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळत आहे.